राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
संजय गवळी यांचा वाढदिवस माजी उपसभापती तालुका चिटणीस दोन हजार पंचवीस चषकच्या प्रथम दिनी क्रिकेट सामन्यांच्या रंगतदार लढतीच्या वेळी स्टेजवरती ग्रामस्थ, मित्र परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत केक कापून शुभेच्छांच्या वर्षावात वाढदिवस साजरा करण्यात आला. न्यू जय मोटर्सचे मालक व कमांडो अकॅडमीचे पाठबळ असणारे संजय गवळी यांनी क्रिकेट स्पर्धेतील खेळाडूंचे मनोबल वाढवण्यासाठी मोटारसायकल देऊन तालुका चिटणीस चषक क्रिकेट स्पर्धेला सहयोग दर्शवला. सामान्य परिस्थितीतून पुढे येत उद्योजक म्हणून त्यांनी नाव कमावले असून भविष्यातही त्यांची प्रगती होत राहो अशा प्रकारच्या वाढदिवशी श्रीराम क्रिकेट क्लब चिंचवली व ग्रामस्थ मंडळ चिंचवली यांच्याकडून व चाहत्यांनी सदिच्छा देऊन वाढदिवस आनंदी वातावरणात संपन्न झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, वाकडी.
पंचायतीचे माजी सरपंच संजयदादा गवली, जे मोटर्स टू व्हीलर्स मल्टी शोरूमचे ते ओनर्स आहेत, जे फार्म हाऊसचे ते ओनर्स आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून श्रीराम क्रिकेट संघ चिंचवली यांच्या संयुक्त विद्यमानाने हा शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल तालुका चिटणीस राजेश केनी साहेब यांच्या नावाची क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे. प्रथमतः आम्हा सर्व सहकारी समालोचक मित्रांच्या वतीने सन्माननीय माजी सरपंच ग्रामपंचायत चिंचवली संजय गवली साहेब आपणास उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो. सर्व आम्हा सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसानिमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खेळाडूंचं मनोबल वाढवण्यासाठी बक्षिसाचं आयोजन असतं. जय मोटरच्या वतीने एक बाईक या ठिकाणी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी ठेवलं आहे. काय सांगाल, त्यांचे कशा प्रकारे आभार?
आज जय मोटरचे सर्वे सर्व सन्मान्य संजय गवली साहेब यांनी सुद्धा खऱ्या अर्थाने सुरुवातीला म्हणजे अशा प्रकारे म्हटलं जातो, शून्यातून विश्वाची निर्म निर्मिती होते आणि शून्यातून ज्याने खऱ्या अर्थाने हा विश्व निर्माण केला. एक छोटासा व्यवसाय होता, त्यानंतर थेंबे थेंबे तले साचे असे व्यवसायाकडे त्यांनी लक्ष केंद्रित केलं. आज मोठं त्यांचं जय मोटर्स या नावाने खऱ्या अर्थाने एक मोठं टू व्हीलर शोरूम आहे आकुर्ली येथे आणि त्यांच्या माध्यमातून आज टू व्हीलर्स इथे बाईक या स्पर्धेला पुरस्कृत केल्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करू, कारण त्यांना त्या परिस्थितीची जाण जाणीव आहे आणि या जाणीवाच्या उद्देशापोटी त्यांनी या स्पर्धेला आम्हाला टू व्हीलर्स बाईक इथे आमच्या श्रीराम क्रिकेट संघ चिंचवलीला पुरस्कृत केलेली आहे.
संजय आशा गवली यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मी सांगेन का आप जिओ हजारो साल, एक एक साल का दिन हो पचास पचास हजार. संजय गवळी म्हणजे शून्यातला विश्व निर्माण करणारे संजय गवळी. खरंच म्हणजे एक गरीबाचा मुलगा पण आज एवढ्या मोठ्या हुद्द्यावर गेले का टू व्हीलर्सचा सेकंड हँड रायगडचे किंग म्हणून त्यांना ओळखले जातात. तर सेकंड हँड न राहता आता ते डायरेक्ट ओरिजिनलच गाड्या विकायला लागले, ते नवीन गाड्या विकायला लागले. आणि अ, यशस्वी पुरुषाच्या मागं एक कर्तव्यदक्ष स्त्रीचा हात असतो, तसं मी त्यांच्या मिसेस यांना सुद्धा मी धन्यवाद देईन, कारण त्यांनी कठीण परिस्थिती त्यांना पूर्ण सहकार्य केलं आहे आणि त्यासुद्धा एक सरपंच होऊन गेल्या. म्हणून थेट सरपंचासाठी आम्ही भविष्य त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये पाहतो का पुढचा थेट सरपंच पंचायत समितीसाठी तर आम्ही त्यांच्याकडे पाहतोच, पण पुढच्या पाच वर्षामध्ये थेट सरपंच म्हणून आम्ही संजय गवळी यांच्या आमच्या तर विचारातलं ते अ, एक नेतृत्व आहे. तर शून्यातनं विश्व निर्माण करून त्यांना मी भगवंताला सांगेन का त्यांचं उत्तम आरोग्य लागो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो, कारण त्यांचे जे एक अ, म- दानत आणि कुवत या दोन गोष्टी माणसाकडं पाहिजेत. ज्याच्याकडं दानत असतो त्याच्याकडं कुवत नसतो, ज्याच्याकडं कुवत असतो त्याच्याकडं दानत नसतो. या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. म्हणून सर्वसामान्य जनतेला जनतेसाठी रात्री अहोरात्री जरी गरज लागली तरी पण ते आर्थिक मदत असो, त्यांना मोटारसायकल किंवा त्यांच्या फोर व्हीलरची गरज असो, तर ते नेहमी उभे राहतात. म्हणून भगवंताला मी विनंती करेन का संजय गवळी हे आता ह्यावेळेस आम्हाला टू व्हीलर दिले, भगवंतांनी एवढी त्यांची भरभराटी करो का पुढल्या वर्षी आमची ही मॅच होत असताना इथे फोर व्हीलरची अरेंजमेंट होईल, हेच मी भगवंताला विनंती करेन.